पुण्यामध्ये पौडजवळ हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समोर आली आणि या हेलिकॉप्टरमधले सगळे लोक सुखरूप असल्याचीही माहिती आहे. मुंबईच्या ग्लोबल कंपनीचं हे हेलिकॉप्टर होतं आणि अपघाताचं तांत्रिक कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र मुंबईहून विजयवाडाला हे हेलिकॉप्टर चाललं होतं आणि त्या दरम्यान त्याचा अपघात झाला, कोसळलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्या हेलिकॉप्टरमध्ये जितके जण होते ते सगळेच्या सगळे जण सुखरूप असल्याची माहिती. कशा प्रकारे हेलिकॉप्टर कोसळलं त्याची दृश्य आपण पाहू शकतोय स्क्रीनवर. मात्र हेलिकॉप्टरमध्ये जे लोक अडकले होते त्यांचं बचाव कार्य अजूनही सुरू आहे. Pune जिल्ह्यातल्या पौडजवळ हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समोर आली आणि सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताचं कारण काय ते अद्याप अस्पष्ट आहे. नेमका तांत्रिक बिघाड काय झाला हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र हेलिकॉप्टरमधले लोक सुखरूप आहेत आणि मुंबईच्या ग्लोबल कंपनीचं हे हेलिकॉप्टर होतं अशी माहिती मिळते. दृश्यांमध्ये काही लोक जे हेलिकॉप्टरमध्ये होते ते जखमी झाल्याचंही दिसतंय. मात्र जीवितहानी कोणती झाली नाहीये. हेलिकॉप्टरचं बरंच नुकसान झालंय. पुण्यामधून आपण ही बातमी पाहतोय. पुण्यामध्ये पौडजवळ हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समोर आली आणि हेलिकॉप्टरमधले लोक सुखरूप असल्याची माहिती.
आज मुळशी तालुक्यामधील पौडजवळील वाटाणेमाळा येथे मुंबई मुंबईवरून हैदराबादला चाललेलं ग्लोबल हेक्ट्रा ए डब्ल्यू एकशे एकोणचाळीस हे हेलिकॉप्टर आपण बघू शकता. पौडजवळील मुधा मुळा नदी येथे नदीच्या किनाऱ्यावरती हे हेलिकॉप्टर पडलेलं आहे. मुंबईवरून हैदराबादला जाताना ह्या हेलिकॉप्टरमध्ये कंपनीचे चार जण होते. ते चार प चारपैकी कंपनीचे यामध्ये दोन सुपरवायझर होते. मुळशी तालुक्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, वातावरण खराब आहे, त्यामुळं ह्या हेलिकॉप्टरच्या पायलटला वातावरणाचा अंदाज नाही आला. वातावरण खराब झाल्याने त्या हेलि पायलटने हे हेलिकॉप्टर पौडजवळील करमोळी, रावडे किंवा कोंढावळे ह्या ठिकाणी लँड करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुळा नदीच्या कडेला असलेल्या झाडांचा त्या पायलटला अंदाज नाही आला आणि हे हेलिकॉप्टर संबंधित झाडांना धडकून वाटाणे माळाच्या मागच्या बाजूला पडलेलं आहे. त्याच्यामध्ये चार जण होते, त्यातला एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्याला पौडजवळील एका खाजगी दवाखान्यात ॲडमिट केलेला आहे. तसेच तीन जण पौड पोलिसांनी सुरक्षित बाहेर काढलेले आहे. यावेळी आपण येथे पाहू शकता की हेलिकॉप्टर हे नदीच्या कडेलाच पडलेलं आहे आणि याचा सांगड आपण आता यामध्ये बघत आहोत.